हे गेलंय पोरी, काहीच राहिलं नाही, सिमेंट कसलंच राहिलं नाही, काय म्हणजे सगळं वाहून गेल्यासारखं झालाय खेळ. तर नमस्कार मित्रांनो, काय आलंय
तर मित्रांनो, आज आमच्या चिवचा यायला लागलाय बर्थडे.
येड. <laughs> तर आज PCC करायलोय, जरा ऊन बिन कडक पडलंय, तर बघूया. वातावरण तर काय नाहीये दिसत.
तर मित्रांनो, चिवचा आता बर्थडे यायला लागलाय, बर्थडे.
हम्म ऐका ह्यांचं आणि मग मी बोलतो. झालं का बोलून? <laughs> तर चला उरका, झालं आपलं सगळं चालू आहे तिकडं. वातावरण तर आहे पण अजून इकडं ढग भरल्यासारखं दिसायला लागलंय राव. आई शपथ, काय माहित काय गणित कळा नाही. सकाळी नव्हतं पण आता जरा बघू आता. मशीन तर येतीच आता दहा पंधरा मिनिटात, काय होतंय काय नाही. प्रगती झालं का? चला झालं का? उरका पटापटा. चो
पप्पा, आमच्या दोघींचा
येतंय काय ऐकू काय म्हणते ती? लय मस्ती ती लेकर. आव मम्मीचं झालं का कुलूप लावून?
पप्पा, ओ पप्पा,
चला मित्रांनो, मी मशीन आली असेल साईटवर. चला हा
ओ पप्पा, ओ पप्पा, माझं ऐक की.
बोल की. हा
पप्पा, पप्पा, माझं कळतंय, पण म्हणजे
बरं चला, ए चल, झालं का?
सगळं कळतं.
तर मित्रांनो मस्तपैकी जार घेतला आपला प्यायला आणि आता दुकानातून चहाची कप घ्यायला यूज अन थ्रो बारके कप नसते का ते. आता चाललोय पटकन, बघू आता आबाळा काय माहित, पाऊस येऊ नये फक्त.
फॅन मिटलं फॅन. फोटो फोटो फोटो.
हो काय काय झालं तुझ्या आता दाताला?
अहो लावले आठवडासाठी.
काय लावलंय? कशासाठी? काय खाल्ले मला झालंय?
दात बाहेर आलत, बाहेर आलत तर काय नाही, असंच आधीपासून येते तर ती माहिती येते तर.
काय खाल्लं? कस काय? काय ना खाता बाहेर कसं येते तर? कस काय? काय तरी खाल्लंय तेव्हा तर बाहेर आलंय सगळं. बरं जाऊ का? बरोबर जाऊ, चला. काय बाय काय झाला? तर मित्रांनो प्लॉटिंग वर आलेलो आहे आणि इकडे बघा काय, कुठं चालली ती? कुठं? सासरवाडीला?
का मला म्हणलं सासरवाडीला नाही.
माझ्या सासरवाडीला चालत?
तुमच्या सासरवाडीला काय खातात काय?
माझ्या सासरवाडीला इतकी मोठी?
हा, पाहुणं होऊन चालले तो.
माझ्या सासरवाडीला नाही ना, तुझ्या सासरवाडीला चालत ना? तुझं पाहुणे आहेत ना?
तुमच्या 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 सासरवाडीला चालले, तुमचे पाहुणे आहेत.
हा
अहो, कामाला
तर आल्यात मिस्त्री साईड पट्टी मारायला. आता मशीन का होती काय माहित. मगाशीच म्हणलं होतं संगमच्या पुढं आली मशीन. बघू आता.
झाड अजून पडलेलं काढलं नाही. <laughs>
पावसानं मित्रांनो तेव्हा तिकडं बघा, हा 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 एका दिसतंय का बाबळीचं झाड पूर्ण रस्त्यावर आहे, अजून निघलेलं नाहीये. लय मोठं झाड आहे ते पडलंय. काटायला जाता त्याला ते काय माहित कुऱ्हाड लागते का मशीन लागते.
मशीन कुऱ्हाडीने होत असतं काय काम?
मशीन कापावं लागतं. लय मोठं बाबळीचं झाड पडलंय.
आता पहिल्यासारखी माणसं काम करत नाही, ती मशीन आहे मशीन.
मशीन बोलावतात खर दोन मिनिटात बघा. आणि हे फौज बघा किती मोठे. ही कुकडे गेली दिसा ना.
ते काय इकडे
हा हे बघा लय मोठे आणले ते, कुठून आणले ते काय. अजून पण गाढव आहेत मित्रांनो, अजून पण गाढवावर काम केलं जाते.
आपल्या इकडली जायची, अरे आपल्या इकडली जायची.
हा हाय ना. तर कधी ती मशीन बघू आता. नकटीच्या लागणाला सतरा एक बाबांनो आम्हाला इथनं मशीन दिसती विठ्ठल नगरच्या कामानीपासून, म्हणजे इथनं रोड अक्का दिसतोय. आणि मी त्यांना सांगितलं की चव्हाणवाडी रोड विठ्ठल नगर बॉम्बाला ते हिथून तीन किलोमीटर पुढे गेले. ते चव्हाणवाडी पस्तूर गेले, ती बसली बसली तिथून तीन किलोमीटर म्हणते ती. आता ह्या आता माघारी यायला लागले. ती फोन केला म्हणलं तिथून इकडं कामानी पस्तूर येऊस तर फोन करते. <laughs> ती पुढे निघून गेले ते. आता अजून माघारी यायची वेळ आली. आणि प्रगती म्हणते की तिकडं वाळवाय रस्ता नाही. आता ती गेली होती.
आम्ही बाळूमामाच्या मंदिराला गेलो, कंपनी आहे, त्या कंपनीपाशी कंपनीच्याच गाड्या लागलेल्या असतात आणि डायरेक्ट चव्हाणवाडीमध्ये जावं लागतं.
हम्म हम्म
शाळा आहे, त्या शाळेपाशी टर्न घेऊन माघारी यावं लागतं. म्हणजे तिथून पाच किलोमीटर.
अगं ती मोठी बस आहे, ही टेम्पो आहे.
अहो टेम्पो असला तरी वळत नाही, पण ती जागाच नाही, रस्त्याला चिटकून घर आहे ती.
अरे देवा, मी तीनदा सांगितलं होतं चव्हाणवाडी रोड विठ्ठल नगर, तिथून थोडस पुढं विठ्ठल नगर, तेल नाव वाटलं चव्हाणवाडीच. मी फोन केला म्हणून बरं झालं. म्हणलं कसं काय ना,
आणि तरी इथनं मशीन निघल्यावर म्हणलं मशीन आली बर का.
त्यांनी मला सांगितलं मशीन आली. मग मी म्हणलं येतील इथं पुढं आल्यावर फोन करतील. कशाचा काय मी आज फोन केला. बघू आता कवा येते ती, आता वाट बघतोय.
दहा
तर मित्रांनो मशीन आले, चालू आहे सेटअप. लई बॉम्ब ती आली मशीन, चालू आहे सेटअप. अजून तर काय वातावरण दिसत नाही, कडक ऊन आहे. बघू आता कधी होतंय. नऊ वाजता टच होणार होती, पण दहा वाजले. आता जेवण वगैरे झालंय, चालू आहे. आता बघू आता किती, अकरा वाजल्या का? अकरा वाजल्या त्या. दोन तासात होतंय, पण कसं जेवढं होत आहे तेवढं लवकर बरं आहे ना.
साडे अकरा
लय टेन्शन.
चालू व्हायला साडे अकरा वाजता.
सा चालू व्हायला साडे अकरा होते त्या. चालू आहे आमचं हळूहळू हळू. टेन्शन त्यांना नाही, टेन्शन मालकाला असतंय सिमेंटाचं. सिमेंट होतंय का, माल भिजतंय का ती. का ए बाब्या पडशील ना, त्याच्याबरोबर जाशील खाली.
खाली यायची.
त्याच्या चल इकडं. तर मित्रांनो जार आणाय चाललोय. जेवण केली त्यांनी, तानक्याला एक जार ओढला. उष्णता भरपूर आहे आणि पाणी बी जास्त लागतं. कष्टाचं काम म्हणल्यावर पाणी तर लागणारच. त्या बघा कसा टप्प्यावर बसलाय माणूस. मला माहित नव्हतं असं एवढं फील्ड लिफ्टिंग आहे.
पहिल्यांदाच बघतोय का तर मी बी ह्यात काम केलंय, पण त्यावेळेस असं काही नव्हतं, हाताने लय भरत होती माझ्या टायमाला, मशनी कमी आणि हाताचं कष्ट लय होतं. पण नशीब आता मशनी निघल्यात, त्यामुळे चला आता जार आणायला चाललोय.
तर मित्रांनो, आपलं बांधकाम बघायला आल्यात सोनूचे पप्पा आणि गावठी नाना.
राम राम.
तर फोन आला होता, पण म्हणलं आता आम्ही बांधकामावर आहे, घरी काय येऊ नका, आपलं बांधकामावर या. आता फक्त पाणी पाजलंय, आता काय करायचे सांगा आता.
काहीच नाही.
नाही नाही, आम्ही भेटायला आलो तुम्हाला, तुमचीच परिषद पाहून आम्हाला.
न उद्या आले असते तर घरी झाला असं पाहुणचार, पण आले तुम्ही गडबडीत, मीच खाल्लं नाही का? <laughs> मी सकाळी
नाही नाही, आम्हाला एकच गोष्ट द्या, ती म्हणजे प्रेम.
हा हाय,
हा बस.
बाकी काहीच नाही लागत, अपेक्षा नाही दुसरी काही.
प्रेम सगळ्यांवर आहे, आपलं सगळ्यांवर लक्ष आहे. किती जरी मोठं झालं तर माज काय येणार नाही, ते तुम्हाला माहितीच आहे.
हा नाही ना. आमची औदुंबर भाऊजी आणि माझी आता कमीत कमी अं, चार वर्ष झाले असन, चार पाच वर्ष झाले तशी ओळख आहे.
हा एकदा आले होते, दुसरी चक्कर आहे आम्हाला जाय
माझा हा दुसरा चक्कर आहे आता त्यांच्याकडे समजा. मी जागरणाचं त्यांना आमंत्रण दिलं होतं बरं का, पण ते आले नाही.
बांधकाम.
बांधकाम.
<laughs> अहो मला लय कार्यक्रम यायला लागलेत, पण आता काय करता, बांधकामाला कुठं पळायलाच येत नाही.
हा
आणि सोनीचे पप्पा पहिल्यांदा आलेत आपल्याकडं.
हा
हा, यांचं टिकटॉक बंद पडलं होतं, त्याच्यानंतर युट्यूबवर आले आणि युट्यूबवर काही रिस्पॉन्स येत नव्हता, तर मग एक दोन तीन वर्ष त्यांचे स्ट्रगल मध्येच गेले, पण त्यांनी सोडलं नाही त- नाद सोशल मीडियाचा.
हा
आणि खूप प्रतीक्षा केल्यानंतर त्यांना त्याचं फळ मिळालं, ते आज सक्सेस झाले सोशल मीडियावरती आणि त्यांच्या घराचं बी स्वप्न याच्यामुळे त्यांचं झालं.
भेटलं.
बरोबर आहे
हा
आणि आमचा काल परवा आहे का दोघा जणांचा विषय झाला
की नाही?
काय
हा
का सोशल मीडियावर चिटकून राहणारा माणूस म्हणजे Audumbar Gaware आहे.
हा काय कर
हा बरोबर आहे. नाही नाही नाही
आणि शिवाय कोणाच्या आत येत नाही, मध्ये येत नाही, अजिबात नाही.
एका कडेला एका कड
तरी चालतं ना, सब्र का फल मीठा होता है.
हा
हा
त्यांना मिळालं त्याचं, तर त्यांच्या जिद्दीला सलाम आहे. कारण आता लोक कोणी काय करतं, दहा व्हिडिओ टाकतं, अं, तीन महिने टाकतं आणि सोडून देते, काही खरं नाही म्हणतं.
चला चला.
पण त्यांनी कमीत कमी तीन एक वर्षाची स्ट्रगल आहे तुमची,
पहिल्यापासून व्ह्यू व्ह्यूज येऊन नाही येऊन नुसतं टाकत राहिलो बघा.
टाकत राहिले ते आणि देवाने त्यांना त्यांच्या मेहनतीचं फळ दिलं. तर त्यांना मला भेटायची खूप इच्छा होती, मी खूप वर्षापासून त्यांचे व्हिडिओ पाहतो, आज पूर्ण झाली ती नाना भाऊमुळं, तर खूप छान वाटतंय.
हा धन्यवाद.
धन्यवाद तुमचे पण.
<laughs> तर आपले भेटायला आले, बरं वाटलं. आणि हे चालले होते सलगर फॅमिलीकडं, श्रद्धाचा कार्यक्रम आहे, ह्यांनी बोलवलं होतं, पण काय करता आता बांधकाम लय जण बोलवते, पण बांधकाम तर कुठं हालताच येत नाही.
हा
बांधकाम झालं की फिरायचंच काम आहे मला परत.
हा
तुम्ही बोलवा परत, नाही आल्याच्या पुढून बोला परत मला. ओके,
धन्यवाद.
धन्यवाद.
अजून तर काय पाऊस आलेला नाही आणि निम झालंय बघा, किती चाळीस पोती गेले ते, आता बघ किती कमी पडतंय. बेजारी माझ्या गावात जायची
नाही पडणार, नाही पडणार, त्याचा आशीर्वाद आहे आपल्याला, काहीच कमी नाही पडणार.
हाय वीस एक पोती आहे ते, अजून बघू किती उडतंय ती.
नाही, पडत नाही.
तर जवळपास सत्तर पोती गेली, सत्तर. आणि फेसबुकला फोटो टाकला म्हणजे पन्नास पंचावन्न जातील. आता पाऊस यायला लागलाय, चाललाय तिकडे कडकडनं, पण झालं व्यवस्थित पार पडलं. आव. तर आम्हाला भेटायला आलेले गावठी त्यांनी खायला आणले बघा.
आव फोडा फोडतो, चला आतमध्ये चला, पाऊस यायला लागला, आतमध्ये बसा चला. आणि पाईप दुमडलाय आणि परी गेली बसवायला. वर चालू होता प्रेशर, भर करत सगळं अंगावर पाणी उडलंय. <laughs> आणि आता म्हणते पप्पा थंड वाजायला लागली बघा. आणि पत्र्यात जाऊन बस म्हणलं तरी मी बसाना झाली. ए वार आतमध्ये की सगळं वारलंय सुटायला लागले. भावानो पाऊस आलाय, हे बघा चालू झाला. चो उयो काय आता काय होतंय काय माहित, वरचा तरवा निघून जातोय वाटतं. का आता हे किती पाऊस आहे काय माहिती. चिव्या पाऊस आला. कसं आहे चाललं वाहून सगळं, कष्टाचं गेलं चाललं वाहून. कसं आहे आता?
कर्म चांगले आहेत त्यामुळे कष्टातलं कधीच जात नाही कुठं.
हा का, पण चाललं की वाहून आता दिसा ना काय?
हा, अहो दोन तास झाला झालाय ती करून आटरलाय ती.
हा का. तर मित्रांनो पाऊस जोरात चालू झालाय, दोन वाजता झालाय, आता सहा वाजल्यात पावणे चार. तर काय आता बघूया पाऊस उघडल्यावर बघू किती वाहून गेलंय काय.
आणि वाहून कुठं जाऊ शकत
भावांनो उघडला पाऊस बर का, लय जोरात होता, वाटलं नव्हतं येईल. झालं चौकट रिकामं झालंय, पण पावसाचं काय कोणी सांगू शकत नाही ना, किती जरी केलं तरी पाऊस आहे पाऊस, नाद करायला नाही. चांगल्या चांगल्याची जिरवतोय आपण तर काय बांधकामावाली शेतकऱ्यांची वाट लावून टाकली.
रस्त्याला ये म्हणलं माय.
तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो पाऊस पडल्याच्या नंतर किती वाहून गेले. इथंच होतो आम्ही, लय गेलंय पोरी, काहीच राहिलं नाही, सिमेंट कसलंच राहिलं नाही, काय म्हणजे सगळं वाहून गेल्यासारखं झालाय खेळ. तर ह्या बघा मित्रांनो वरचं सगळं सिमेंट वाहून गेलंय. आणि बघा आज कळलं लेवल किती आहे, पाणी. हे बघा काय नाही राहिलंय बघा, सिमेंट बिमिट जाऊ द्या, पण काम झालं. सिमेंट माझं भरपूर होतं, सत्तर पोती गेली बघा मित्रांनो, सत्तर. आता चाललो आम्ही घरी, उघडलंय, चालायचं परे चला
जाई दे
जाती देऊन ये जा जाऊ. काय झालं चो, काय झालं?
तिकडे तिथं.
एक लय रडतंय बघा सारखंच, वैताग आणला चिवून.
हे बघा मित्रांनो, आपल्या बांधकामाचं पीसीसीचं सिमेंट कुठं आलंय खाली. सगळा तरवा मारला. ही सगळ्यात पहिल्यांदा इथनं सुरुवात केली होती. तर ह्यात तरी कुठं काय राहिले, काय राहिलं नाही, काय नाही, काय नाही. आणि या बघ बघा कुठं कुठं खडं खडं आहे तिथं पाणी साठलंय. आणि सिमेंट आता हे बघा इथं चांगलं राहिलंय. थोडीशी साईज वरी असती तर काय. परिवारा चला घरी जायचंय. तर झालं आता पार. हे लय टेन्शन होतं. आता काय काय इथून पुढं काय टेन्शन नाही. फक्त मटेरियल आणून देणे आणि चहा देणे आणि पाणी देणे आणि पैसा देणे. ह्याच्या पलीकडे आता काय काम नाही.